राम राम मंडळी, मी kailas गोडे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस सुरू झालेत आणि आत्ता आम्ही सध्या उभे आहे माळशेज घाटात. मित्रांनो, स्वर्गाचा जर अनुभव घ्यायचा असेल एकदा तरी तर नक्की पावसाळ्यात एकदा माळशेज घाटाला भेट द्यावी. असा हा परिसर माळशेज घाटाचा आणि पर्यटकांचं खास आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजेच माळशेज घाट. आणि या माळशेज घाटातून आम्ही आमच्या गावावरून मुंबईला ये जा करत असतो. असंच आज आम्ही सकाळी सकाळी चाललोय आणि बघू शकताय माळशेज घाटात पूर्ण धुकं पसरलेले संपूर्ण आणि कुठेच आपल्याला डोंगर वगैरे काहीच दिसत नाही. एक 10 मीटरचं अंतर जर सोडलं तर त्याच्या पुढे आपल्याला डोळ्याने काहीच दिसत नाही, म्हणून गाडी चालवणं पण रिस्की असते, पण खूप छान वाटतंय. थंडगार वारा, त्याच्यात धुक्यामध्ये रिमझिम पडणारा थोडा थोडा पाऊस आणि सगळीकडे धुकं म्हणजे वा. मित्रांनो बघा, सोसाट्याचा वारा सुटलाय. वाऱ्याचा आवाज तुम्हाला येत असेल आणि धुकं वाऱ्याबरोबर खूप जोरात जोरात पडतंय. आणि इकडे बघा संपूर्ण माळशेज घाट असा हिरवागार गवतामुळे झालेला आहे आणि धबधबे सध्या पाऊस नसल्यामुळे बंद आहे. मित्रांनो, निसर्ग सौंदर्याने नटलेला सुंदर असा माळशेज घाट नेमका आहे तरी कुठे? तर मित्रांनो, नगर कल्याण हायवेवर ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्याच्या पश्चिम दिशेला माळशेज घाट आपल्याला पाहायला मिळतो. आणि माळशेज घाटाची सुरुवात मुरबाड तालुक्यातील एक सावर्णे म्हणून छोटंसं गाव आहे, त्या गावापासून सुरुवात होते आणि जुन्नर तालुक्यातील खुबी गावापर्यंत माळशेज घाट संपतो. मित्रांनो, आपण जर माळशेज घाटात आला तर आपल्याला उंचावरून पडणारे धबधबे, उंच उंच डोंगर, बाजूलाच असणारा हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी असणारा kalu waterfall, अशा आपल्याला विविध प्रकारे इथे अनेक गोष्टी पाहायला भेटतात. तसेच येथे असणारे व्ह्यू पॉईंट हे मनाला खूपच भारावून टाकतात.
मित्रांनो, हे आहेत माळशेज घाटातील सेल्फी पॉईंट. तिकडे समोर पण आपल्याला बघायला भेटतात आणि हे इकडे पण बघा सेल्फी पॉईंट तसेच व्ह्यू पॉईंट, कारण की इथून माळशेज घाटाचा सुंदर नजारा आपल्याला बघायला भेटतो. म्हणून हे दोन व्ह्यू पॉईंट, आपला बोगदा आहे त्याच्या बाजूलाच हे दोन व्ह्यू पॉईंट आहेत. कधी माळशेज घाटात आले तर या व्ह्यू पॉईंटमधून माळशेज घाटाच्या सौंदर्याचा तुम्ही आनंद घेऊ शकताय. मी तर जेव्हा जेव्हा येतो तेव्हा तेव्हा या व्ह्यू पॉईंटला नक्कीच भेट देतो. इकडून तुम्हाला माळशेज घाटाचा संपूर्ण व्ह्यू बघता येतो. हे बघा धुकं कसं चाललंय खालून वर, जसा वारा वाहतो तसं तेवढ्या स्पीडने ते धुकं पण जोरा जोरात पळते. वाऱ्याला घाबरत आहे काय काय कळतच नाही, पण जाम सुसाट पळते ते. मित्रांनो, माळशेज घाटात जर तुम्ही आले तरी तुम्हाला इथे खूपच मोठ्या प्रमाणात माकड बघायला भेटतील. त्यांच्या टोळीच्या टोळी असतात आणि पर्यटक येथे येणारे पर्यटक त्यांना खायला पियला देतात, त्याच्यामुळे ते वाट बघत असतात कोणी येते का, आणि ते बिस्किट वगैरे खातात.
दोन झालं दोघातच असते.
तर बघा, हा एक छोटंसं पिल्लू तोंडात बिस्किट घेऊन चाललंय. माळशेज घाटात आपल्याला मक्याचे कणस, मॅगी, विविध चिप्स वगैरेचे स्टॉल आपल्याला इथे छोटे छोटे बघायला भेटतात. मित्रांनो, हा आहे माळशेज घाटातला छोटासा बोगदा, एक 60-70 मीटर अंतराचा बोगदा आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण शिवाजी महाराजांचे सरदार असतील, किल्ले असतील, सर्व इतिहास थोडक्यात इथे भित्तिचित्र म्हणून पेंटिंग केलेले आहे. आपण जर माळशेज घाटामध्ये आला तर तुम्हाला फक्त माळशेज घाटच बघायला भेटेल का, तर नाही. माळशेज घाटापासून 30 ते 35 किलोमीटर अंतरावर माळशेज घाटात फिरायला गेल्यावर तुम्हाला आजूबाजूला कोणकोणते ठिकाणं बघायला भेटतात, तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थान म्हणजेच जुन्नर शहराच्या बाजूलाच असणारा शिवनेरी किल्ला, त्याच्या बाजूला असणारा लेण्याद्री गणपती, ओझर गणपती आणि पर्यटकांचे अजून एक आवडता विषय म्हणजेच नाणेघाट, दाऱ्याघाट, हरिश्चंद्रगड असे आपल्याला निरनिराळी पर्यटन स्थळं बघायला भेटतात.
जाऊ दे.
ह्या स्थळांना पण तुम्ही नक्कीच भेट द्या, खूप छान पर्यटन स्थळ आहेत. मित्रांनो, इथे माळशेज घाटामध्ये छोटं मंदिर आहे. हे बघा, छोटीशी गुंफा आहे, त्याच्यात मंदिर आहे आणि आपल्याला शनिदेवांची मूर्ती इथे बघायला भेटते. आणि इकडे आलं तर इथे मंदिराच्या भिंतीवर हनुमानाची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. हे महादेवाचं आतमध्ये शिवलिंग आहे, त्याच्यामुळे हे बघा बाहेर नंदी आहे. आणि आतमध्ये मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपल्याला महादेवाचं शिवलिंग इथे बघायला भेटतं. तांब्यापासून बनवलेलं शिवलिंग आहे बघा. आणि इकडे आपल्याला गुरुदेव दत्तांची मूर्ती बघायला भेटते. आणि आतमध्ये बघा त्या भिंतीच्या कोनाऱ्यात आपल्याला श्री गणपतींची मूर्ती बघायला भेटते. बाजूला महादेवांचं, शंकर महादेवांचा फोटो आपल्याला बघायला भेटतो. असे malshej ghat येथील छोटंसं मंदिर आहे आणि त्याच्यात ह्या सर्व देवांच्या मूर्ती, फोटो वगैरे लावण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघायला भेटतो आणि तिथे खाली लिहिले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली खिंड. म्हणजे ही जी खिंड आहे, ह्या खिंडीला छत्रपती शिवाजी महाराजांचे पदस्पर्श झाले, त्याच्यामुळे आपल्याला इथे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा बोर्ड बघायला भेटतो. मित्रांनो, हे बघा, इथे आपल्याला उंच कडा दिसतो आणि आपल्या एकदम डोक्याच्या वरती. तर इथे पावसाळ्यामध्ये खूप उंचावरून पाणी आपल्या गाडीवर पडत असतं किंवा या रोडवरतीच पडत असतं. आणि इथे खूप भयानक म्हणजे जोरात जर पाऊस पडला तर खूप पाणी या रस्त्यावर थांबतं. हे वरती बघा जाळ्या लावल्या, लोखंड ड्रिल वगैरे मारून सळ्या वगैरे लावल्या, ते जाळ्या लावल्यात, कारण की पावसाळ्यामध्ये दरड कोसळण्याचा इथे माळशेज घाटात खूप मोठा धोका असतो. त्याच्यामुळे आपल्याला वर बघा डोंगरावरती जाळ्या वगैरे प्रशासनाकडून लावण्यात आलेल्या आहेत.
हा.
हा.
मित्रांनो, हा बघा समोर आपल्याला दिसतो हा छत्री पॉइंट. पहिली इथे छत्री होती, नंतर रिनोव्हेशन झाल्यामुळं इथली छत्री काढून टाकली, परंतु आता बघा असं बनवले छान. आणि ह्या पॉइंटचं नाव आहे छत्री पॉइंट. इथून तुम्हाला तिला थोडासा व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, हा आहे छत्री पॉइंट. इथे पहिली छत्री होती, नंतर हे बांधकाम वगैरे केलं, त्याच्यामुळे तो छत्री आता गायब झालेली आहे, परंतु या पॉइंटला छत्री पॉइंट म्हणून ओळखले जाते. इथून बघा तुम्हाला संपूर्ण माळशेज घाटाचा व्ह्यू बघायला भेटतो. आणि इकडे समोर बघा, इथे खाली kalu waterfall आपल्याला त्या आता सध्या धुक्यामुळे डोंगर दिसत नाही, परंतु इथे समोर kalu waterfall आहे. आणि इथे बघा खाली रिसॉर्ट आहे, वन विभागातर्फे बांधण्यात आलेला. आणि तिकडे जी नदी दिसते ती काळू नदी आहे समोर. हा, हे बघा, ही समोर दिसते ना ती काळू नदी आहे. आता सध्या पाणी खूप थोडे. मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये मेंढ्या चारण्यासाठी काही धनगर बांधव हे कोकणामध्ये म्हणजेच ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये जात असत आणि पावसाळा सुरू झाला की पुन्हा आपापले मेंढ्या घेऊन ते आपल्या आपल्या गावी परतत असत. आज असंच आम्हाला एक समूह भेटला. पुढे घोडे किंवा खेचरं यांच्या मार्फत त्यांचं सामान आणि सामान घेऊन काही लेडीज पुढे चालल्यात आणि त्यांच्या मेंढ्यांचे कळप घेऊन काही पुरुष मंडळी आम्हाला जाताना भेटली. बघा कसे भरपूर मेंढ्या आहेत आणि पुरुष मंडळी ह्या मेंढ्या घेऊन जाताना आपल्याला बघायला भेटतात. पावसाळा आला की माळशेज घाटात पर्यटकांची संख्या वाढते आणि येथील स्थानिक लोक नाश्त्याचे स्टॉल लावून आपले उत्पन्न कमवतात. तर निश्चितच पर्यटनामुळे येथील स्थानिकांना चांगली कमाई या स्टॉलच्या माध्यमातून, नाश्त्याच्या स्टॉलच्या माध्यमातून होत असते. मित्रांनो, आज पाऊस नसल्यामुळे धबधबे वाहत नाहीत. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला माळशेज घाटातील धबधब्यांचं दर्शन घडवतो. आजचा व्हिडिओ येथेच थांबतो. बाय.